दैनंदिन ज्ञानेश्वरी दिनांक तेरा जानेवारी, अध्याय दुसरा, सांख्ययोग, ओवी एक्क्याण्णव पासून पुढे. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रम, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरांसी. श्री भगवान उवाच. अशोच्यानन्वशोचस्त्वं प्रज्ञावादंश्च भाषसे, गतासून गतासूंश्च नानुशोचन्ति पंडिता. मग अर्जुना ते म्हणितले, आज आम्ही नवल देखिले, जे तुवा येथ आदरिले माझारीची. तू जाणता तरी म्हणविसी, परी नेणविते ते न सांडिसी. आणि शिकवू म्हणो तरी बोलसी बोसाल नीती. जात्यंधा लागे पिसे, मग ते सैरा धावे जैसे. तुझे शहाणपण तैसे दिसतसे. तू आपण पे तरी नेनसी, परी या कौरवांते शोचू पासी. हा बहु विस्मय आम्हासी पुढत पुढती. तरी सांग पा अर्जुना, तुझ पासून स्थिती या त्रिभुवना. हे अनादि विश्वरचना ते लटके काही. येत समोर तू एक आथी, तयापासून भूते होती. तरी हे वायाची काय बोलती जगामाजी. हो का सांप्रत ऐसे झाले, जे हे जन्म मृत्यू तुवा सृजिले. आणि नाशू पावे नाशिले तुझे निकाही. तू भ्रमले पणे अहंकृती, यासी घातून धरिसी चित्ती. तरी सांगे काही हे होती चिरंतन. की तू एक वधिता आणि सकळ लोकुहा मरता. ऐसे भ्रांती जने चित्ता एवोदेसी. अनादि सिद्ध हे आघवे, होत जात स्वभावे. तरी तुवा का शोचावे सांगे मज. परी मूर्खपणे नेनसी, न चिंतावे ते चिंतिसी. आणि तूची नीती सांगसी आम्हा प्रती. देखे विवेके जे होती, ते दोही तेही न शोचती. जे होय जाय हे भ्रांती म्हणोनिया. न त्वेवाहं जातु न सहन न त्वमे जनाधिपा, न चैव न भविष्याम सर्वे वयमत परम. अर्जुना सांगीन ऐक, येत आम्ही तुम्ही देख. आणि हे भूपती अशेक आदि करुणी, नित्यता ऐसेच असोनी. ना तरी निश्चित क्षया जाऊनी, हे भ्रांती वेगळी करुणी दोन्ही नाही. हे उपजे आणि नाशे, ते मायावशे दिसे. एरवी तत्वता वस्तू जे असे ते अविनाशची. जैसे पवने तोय हलविले आणि तरंगाकार झाले, तरी कवन के जन्मले म्हणून तेथ. तेचे वायूचे स्फुरण ठेले आणि उदक सहज सपाट झाले, तरी आता काय निमाले विचारी पहा. देहिनोऽस्मिन् यथा देहे कौमारं यौवनो जरा, तथा देहांतर प्राप्तिर्धीरस्त्र न मुह्यति. ऐके शरीर तरी एक, परी वैसा भेद अनेक. हे प्रत्यक्षची देख प्रमाण तू. येथ कौमारत्व दिसे, मग तारुण्यी ते भ्रंशे. परिदेहची हान नाशे एकेकासवे. तैसी चैतन्याच्या ठाई, इये शरीरांतरे होती जाती पाही. ऐसे जाणे तया नाही व्यामोह दुःख.
मात्रा स्पर्शास्तु कौन्तेय शीतोष्ण सुख दुःखदा आगमापायिनो नित्यास्तंतास्ति क्षयो भारत. एत नेनावया हेची कारण जे इंद्रिया आधीनपण तीही आकळीजे अंतकरण म्हणून भ्रमे. इंद्रिये विषय सेविती तेथ हर्ष शोक उपजती ते अंतर आप्लविती संगे येणे. जया विषयांच्या ठाई एकनिष्ठता काही नाही तेथ दुःख आणि काही सुखही दिसे. देखे शब्दाची व्याप्ती निंदा आणि स्तुती तेथ द्वेषादेश उपजती श्रवणद्वारे. मृदू आणि कठीण हे स्पर्शाचे दोन्ही गुण जे वपूचे निसंगे कारण संतोष खेदा. भ्यासुर आणि सुरेख हे रूपाचे स्वरूप देख जे उपजवी सुख दुःख नेत्रद्वारे. सुगंधू आणि दुर्गंधू हा परिमळाचा भेदू जो घ्राण संगे विषादू तोषु देता. तैसाचे द्विधरसू उपजवी प्रीती त्रासू म्हणून या अपभ्रंशू विषय संगू. देखे इंद्रिया अधीन होईजे ते शीतोष्णा ते पाविजे आणि सुखदुःखी आकळीजे आपणपे. या विषया वाचून काही आणिक सर्वथा रम्य नाही ऐसा स्वभाव चिपाही इंद्रियांचा. मग श्रीकृष्ण अर्जुनास म्हणाले, हे जे तू आरंभिले आहेस ते आम्ही आज आश्चर्यच पाहिले. तू स्वतःला जाणता म्हणतोस पण अज्ञान टाकत नाहीस. बरे, तुला काही शिकवावे म्हटले तर तू नीतीच्या मोठमोठ्या गोष्टी सांगतोस. जन्मांधाला वेड लागले म्हणजे ते जसे सैरावैरा धावते तसे तुझे शहाणपण दिसते आहे. तू स्वतःला तर जाणत नाहीस, परंतु कौरवांकरता शोक करतोस याचे मला फार आश्चर्य वाटते. तर अर्जुन, मला सांग, तुझ्या पुढे या त्रिभुवनाचे अस्तित्व आहे काय? हे विश्व अनादी आहे हे खोटे आहे काय? तर येथे सर्व शक्तिमान असा कोणी आहे आणि त्यापासून सर्व प्राणी उत्पन्न होतास असे जगात बोलतात ते का व्यर्थ मानावे? आता असे झाले का की जन्म मृत्यू तू उत्पन्न केलेस आणि तू मारशील तरच हे मरतील होय? तू भ्रांतीमुळे अहंकार धरून यांचा घात करण्याचे मनात आणले नाहीस तर सांग, हे काय चिरंजीव होणार आहेत? किंवा तू एक मारणारा व बाकीचे लोक मरणारे अशी भ्रांती तुझ्या मनाला होईल तर ती होऊ देऊ नकोस. हे सगळे आपोआप होते व जाते असा हा दिनक्रम अनादिकालापासून चालू आहे. मग तू शोक का करावास? पण मूर्खांमुळे तुला कळत नाही. मनात आणू नये ते तू आणतोस आणि तूच नीतीच्या गोष्टी आम्हाला सांगतोस. हे पहा, जन्म मृत्यू ही केवळ भ्रांती असल्यामुळे जे विचारवंत आहेत त्या दोहोचाही शोक करत नाही. अर्जुना सांगतो एक, येथे आम्ही तुम्ही आणि हे सर्व राजे वगैरे जे आहेत ते असेच निरंतर राहतू राहू अथवा निश्चितपणे मरून जाऊ ही भ्रांती दूर झाली की वस्तुतः या दोन्ही गोष्टी खऱ्या नाहीत. जन्म व मृत्यू हे मायेमुळे अनुभवास येतात. एरवी तत्वता वस्तू जी आहे ती अविनाशीच आहे. वाऱ्याने पाणी हलवले की ते तरंगाकार होते, तर या ठिकाणी कोणाला कुठे जन्म आला असे म्हणता येईल? पुढे तीच वस्तू वायूची हालचाल बंद झाली आणि पाणी आपोआप सपाट झाले तर आता कशाचा नाश झाला विचार कर.
एक शरीर तर एकच आहे, पण वयाप्रमाणे त्याला अनेक दशा प्राप्त होतात. हा प्रत्यक्ष पुरावा तू पहा. येथे प्रथम बालपण दिसते, मग तारुण्यात ते बालपण नाहीसे होते. पण शरीराच्या एक एक अवस्थेबरोबर शरीराचा काही नाश होत नाही. त्याचप्रमाणे चैतन्याच्या ठिकाणी निरनिराळी शरीरे येतात व जातात असे जो जाणतो त्याला मोहरूपी दुःख कधीही होणार नाही. असे न जाणण्याला इंद्रियाधीनता हेच एक कारण आहे. ही इंद्रिय अंतःकरणावर आपला पगडा बसवतात म्हणून त्याला भ्रम होतो. इंद्रिय विषयाचे सेवन करतात, त्यामुळे सुखदुःखे उत्पन्न होतात. ती आपल्या संसर्गाने अंतःकरण ग्रासून टाकतात. ज्या विषयांच्या ठिकाणी एकच स्थिती कधी नसते त्या विषयांपासून कधी सुख तर कधी दुःख प्राप्त होते. शब्दाची व्याप्ती पहा. कानाने निंदास्तुतीपर शब्द ऐकल्यावर अंतःकरणामध्ये राग लोभ निर्माण होतात. मृदू अथवा कठीण हे स्पर्शाचे दोन्ही गुण ते त्वचेच्या संयोगाने सुख दुःखाला कारण होतात. भेसूर आणि सुरेख ही रूपाची दोन स्वरूपे ती नेत्राद्वारे सुखदुःख उत्पन्न करतात. सुगंध व दुर्गंध हे गंध या विषयाचे दोन भेद आहेत. ते नाकाच्या संयोगाने सुख आणि दुःख उत्पन्न करतात. सुगंध व दुर्गंध हे गंध या विषयाचे दोन भेद आहेत. ते नाकाच्या संयोगाने सुख आणि दुःख उत्पन्न करतात. त्याचप्रमाणे दोन प्रकारचा रस कडू आणि गोड आवड व नावड उत्पन्न करते. म्हणून या विषयांची संगती अधोगतीला नेणारी आहे. पहा, मनुष्य इंद्रियाच्या ताब्यात जातो तेव्हा त्याला शीत आणि उष्ण याचा अनुभव घ्यावा लागतो आणि मग तो सुखदुःखांच्या पाशात सापडतो. या इंद्रियांचा स्वभावच असा आहे की ज्यांना या विषया वाचून दुसरे काही गोड वाटत नाही. श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. श्री ज्ञानराज माऊली नमः.